एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते सत्तर रुपये, भेंडी पस्तीस ते पंचावन्न रुपये, टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये, वाटाणा पन्नास ते सत्तर रुपये, घेवडा पंचवीस ते पस्तीस रुपये, दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये, मिरची पंधरा ते तीस रुपये, भोपळा दहा ते पंधरा रुपये, काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, फाफडा पंधरा ते चाळीस रुपये, कारले पंधरा ते तीस रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, फ्लावर दहा ते अठरा रुपये, कोबी पंधरा ते अठ्ठावीस रुपये, वांगी पंधरा ते पंचवीस रुपये, ढोबळी वीस ते चाळीस रुपये, तोंडली दहा ते पंचवीस रुपये, शेवगा शंभर ते दीडशे रुपये, घोसाळी दहा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर पाच ते आठ रुपये जोडी, मेथी तीन ते सात रुपये जोडी, शेपू पाच ते दहा रुपये जोडी, पुदिना चार ते नऊ रुपये जोडी, बीन्स वीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर वीस ते पस्तीस रुपये, बीट वीस ते तीस रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये, पालक पाच ते दहा रुपये जोडी, कांदापात पंधरा ते पंचवीस रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड दहा ते अठरा रुपये, खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.